नाही म्हणता? बाबासाहेब सांगतील ते करता की नाही करता? करणार की नाही करणार, मला सांगा तुम्ही. बाबासाहेबासाठी तर जीव आहे म्हणते, चालते म्हणते, पण करायचं वेळ आली तर काहीच नाही करत म्हणते. असं होईल काय? मग आता त्याने जे सांगितलं तेच सांगून राहिलो मी. तुम्हाला पटत असेल तर करा. बाबासाहेबाची संस्था आहे भारतीय बौद्ध महासभा. आता बऱ्याच वर्षापासून मी एकदा येऊन गेलो इथं, चांगला मस्त होता, कार्यक्रमही होता, येऊन गेलो आहे मी. मला असं वाटलं की इथं संस्था स्थापन आहे बाबासाहेबाची, शाखा स्थापन आहे असं मला वाटलं. मी आता जर आलो तेव्हा मला कळलं की एवढं मोठं गाव दाभा आहे, इतके भरपूर लोक आपले इथं आहे आणि एक बाबासाहेबाची संस्था आहे, ते जर इथं स्थापन नाही झाली तर मला ते विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही? मी तुम्हाला दोष देत नाही, परंतु तुमच्यापर्यंत तो पाहिजे तसा संदेश गेला नाही. जे लोक असतील त्याला असं माहित नाही की बा हे लोक येते, हे बाबासाहेबाची सोय, दुसरी कोणाची नाही. आणि बाबासाहेबाचं जे असत ते मी करीन, दुसऱ्याच्या याले हात लावीन नाही, असं म्हणाल की नाही? असं म्हणायची ना आजी? कोणाची श्रद्धा तुमची कोणावर आहे? बाबासाहेबावर. तर मी तुम्हाला माझी विनंती आहे की बा मी हे आजचं जे काही कार्यक्रम होईल त्यानंतर तुम्ही बसा आणि विचार करा की आम्ही का नाही केली पाहिजे बा? बाबासाहेबांची संस्था स्थापन केली नाही पाहिजे काय? केली पाहिजे की नाही मला सांगा तुम्ही. केली पाहिजे. तर मग कसं होईल? हे बाबासाहेबाची संस्था जी आहे भारतीय बौद्ध महासभा, हे पूर्ण भारतभर आहे. म्हणजे तुम्ही जर त्याच्यात सामील झाले तर कुठं झाले? पूर्ण भारतात. पण बाबासाहेबाचं हे घटना कोणाला लागू आहे? पुऱ्या भारताला आहे की नाही? मग आपले म्हणजे पहिले विचार येईल की नाही आपल्या मनात, आता केल्या पाहिजे की नाही? कराल का तुम्ही मग? एकच संदेश आहे, तुम्ही कराल ना बसून. आज तुमच्या इथे एवढे चांगले सर आहेत, आहे की नाही? खंडारे सर आहे, त्यांच्या संग चर्चा करा. मी जर खोटं बोलत असेल तर मला माझं काही ऐकू नका. पहिले काय करू आपण? आपली संस्था इथं झाली पाहिजे, बरोबर आहे? 21 बाया लागते त्याले, सगळ्या मिळा तुम्ही आणि काय करा, पहिली गोष्ट इथं शाखा स्थापन करायची. सर, खंडारे सर, पहिला एम है कि मेरे को इस गाव में किती दिवसात करता शाखा स्थापन? एका मनात आणलं तर एका दिवसात होते, नाही तर इतके वर्ष आहे करूनच राहिलो आपण. फक्त तुम्ही मनात आणा, मले बा बाबासाहेबाच्या येले माझी संस्था स्थापन करायची आहे आणि ती मी केल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी तुम्ही संस्था स्थापन कराल त्या दिवशी मी पहिले येईल आणि तुमचं स्वागत करेन. मान्य आहे तुम्हाला सगळ्याले?
त्या दिवशी मी तयार झाली पाहिजे आपल्या महिलाची, जे बाबासाहेबाच्या विचाराला धरून आहे. ही झाली पहिली गोष्ट, बरोबर आहे? आहे की नाही? आता दुसरी गोष्ट, आता मी हे जे काही बोललो, हे जे बोललो की नाही की बा आपल्याला हे माहीत नाही, ते माहीत नाही, इतके दिवस करून राहिलो, कोणी आणते शिबिर, ते करतो आपण, करतो की नाही? हा धम्म समाज एकच गाथा विचार, बाकीच्या तर विचारल्याच नाही, पण बाकीच्या तर लय म्हणतो आपण, है की नाही? तर आपण भारतीय बौद्ध महासभा असे पुष्कळ शिबिर आयोजित करते. त्याच्यातलं एक शिबिर आहे महिलांचं स्पेशल. कोणतं आहे? महिला. बाबासाहेब म्हणत होते की बा महिला जर शिकलेली असली तर ते पूर्ण घर काय करते? सांभाळते की नाही? बदलते की नाही? बरोबर आहे की नाही ताई? तुम्ही एकदम योग्य बोलून राहिले. आता मी तर काही सांगत नाही तुम्हाला. मग आपल्याला बी काय करावं लागलं? आपल्याला जर सगळी माहिती असेल तर या लेकरायला सांगून की नाही? आजच याच्या डोक्यात नाही आहे की मी जे काही कमवून राहिलो माझ्या.